हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना सदस्य नोंदणी अभियानाला सुरुवात. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार व जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या सूचनेनुसार हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती जयंतीचे औचित्य साधून येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शिवसेना जिल्हा प्रमुख श्रीधर मोहोळ यांच्या प्रमुख उपस्थित दहा दिवस शिवसेना सदस्य नोंदणी अभियान कार्यक्रमाचे दिनांक वीस रोजी उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी श्रीधर मोहोळ यांनी उद्घाटन प्रसंगी बोलताना महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार व जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या सूचनेनुसार उमरखेड तालुक्यातील व प्रत्येक शहरातील प्रभाग तेथे शाखा, घर तेथे सदस्य या माध्यमातून शिवसेना सदस्य नोंदणी करण्यात येणार असल्याचे प्रतिपादन केले. यावेळी शिवसेना महिला आघाडी जिल्हाप्रमुख वैशालीताई मासाळ, संपर्क प्रमुख चितांगराव कदम, तालुका प्रमुख संतोष जाधव, तालुका प्रमुख प्रवीण मिराशे पाटील, शिवसेना शहर प्रमुख ॲडव्होकेट संजय जाधव, शिवसेना उपशहर प्रमुख दामोदर इंगोले, शिवसेना महिला आघाडी शहर प्रमुख सपनाताई चौधरी, ज्येष्ठ ज्येष्ठ शिवसैनिक रविकांत रुडे, कैलास कदम, अनिल नरवाडे, संदीप ठाकरे मंचावर यावेळी उपस्थित होते. या प्रसंगी शिवसेनेचे शहर प्रमुख ॲडव्होकेट संजय जाधव यांनी सदस्य नोंदणी अभियाना अभियानांतर्गत ज्या महिला व पुरुष सदस्यांनी सदस्याची नोंद केली त्यासाठी विविध सांस्कृतिक स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असल्याचे सांगितले. त्यामध्ये महिलांसाठी लंगडा मॅ लंगडी मॅरेथॉन स्पर्धा व पुरुष सदस्यांसाठी मॅरेथॉन स्पर्धा, तसेच महिला विजेत्यांसाठी वॉशिंग मशीन व पुरुषांसाठी एक स्मार्टफोन बक्षीस देण्याचे सांगितले आहे. तसेच कालच संजय राठोड यांना जिल्ह्याचे पालकमंत्रीपद मिळाल्याने येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाक्याच्या आतिषबाजीने शिवसैनिकांनी जल्लोष साजरा केला. या प्रसंगी युवा सेना जिल्हाप्रमुख अविनाश पाटील कदम, कपिल चव्हाण, बालाजी महाले, विनायक मरडकर, महिला आघाडी प्रमुख सुनीता देशमुख, अंकुश राठोड, अतुल मैड, प्रसिद्धी प्रमुख राजू गायकवाड, बसेश्वर क्षीरसागर, नितीन कलाने, विष्णू मते, सुभाष बाबुळकर, प्रसाद फुलारे, वर्षा वानखेडेसह सर्व शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.